महाराष्ट्रातील सात आश्चर्यापैकी आणि जगातील सर्वात मोठं अनसपोर्टेड मेडिटेशन डोम तुम्ही पाहिलं आहे का? तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी घेऊन जाते जगातील सर्वात मोठं अनसपोर्टेड डोम बघायला. तर आज आपण जगातील सर्वात मोठं अनसपोर्टेड डोम बघायला चाललेलो आहे. तर मार्वे बीचवरून चाललेलं आहे. खरं तर आहे ना इथे गोराई बीचवरून देखील जाता येतं, पण हे आम्हाला अगदी जवळ म्हणजे वॉकिंग डिस्टन्सवरती आहे मार्वे बीच, त्यामुळे हे आम्हाला जवळ पडतं म्हणून म्हटलं आपण मार्वे बीचवरून जाऊया. तर आता मार्वे बीचला आम्ही ऑटोने गेलो आणि ऑटो तिकडे पोचताच तिथली बोट निघून गेली. त्यामुळे हे बघा स्वरूप एवढा खुश झाला, मम्मा ठीक आहे बोट गेली तर मी आहे ना आता जाऊन खेळतो. आणि मला भीती वाटत होती आता हा पाण्यात वगैरे जातोय का काय, म्हणून मी त्याच्या मागे जात होती. शेवटी आहे ना एक पाच एक मिनटं त्याला खेळून दिलं, म्हटलं बोट येईपर्यंत. आणि त्यानंतर हे बघा बोट आली, कारण का सतत इथे फेरीवरती बोट असते, अगदी पाच दहा मिनिटांनी सतत कंटिन्यू बोट चालू असते. तर इथे मी स्वरूपला पकडून आणलं, पण स्वरूप बघा अजिबात ऐकेना. त्याचं म्हणणं होतं मम्मा मला थोडंसं खेळू दे ना, कारण का अजून भरपूर म्हणजे आहे ना मोठी बोट होती, त्यामुळे तिथल्या बाईक आधी बाहेर येत होत्या आणि नंतर बाईक जाणार आणि त्यानंतर आम्ही सगळे जाणार होतो. मग तो एका साईडला खेळत होता, म्हटलं ठीक आहे, कारण काय ना मुलांना बऱ्याच दिवसातून बीचवरती नेलं ना तर मुलांना असं किती खेळू आणि किती नको असं झालं आहे. आणि बालपण सर्व मुंबईमध्येच गेलेलं आहे, त्यामुळे ना बीच फार आवडतो. आणि हेच आहे ना स्वरूपला आहे ना कधीतरी मी माहेरी गेल्यावरती त्याला बीचवरती जायला भेटतं, त्यामुळे तो खूप खुश होता आणि आज बोटमधून जाणार आहे. आणि नेहमी आम्ही ना बोटीतनं जातो ना त्यावेळी आहे ना मम्मी सांगायची की पैसे त्याच्यामध्ये टाकायचे आणि बोट जाताना आपण आहे ना लांबून समुद्रदेवतेच्या पाया पडायचं, कारण का आम्ही आहे ना नेहमी मंदिरात जात होतो तिथे. तर मी ते देखील तुम्हाला आहे ना पुढे दाखवणार आहे की आम्ही कुठल्या मंदिरात जात होतो. तर हे बघा इथे आहे ना बोट जशी आहे ना सुरू झाली तशी दोघंही मुलं खूप खुश झाली. अगदी पाच मिनिटाचाच हा प्रवास होता, पण एवढा आनंद देऊन गेला ना की असं बरं वाटतं की कधीतरी आपण बोटीतनं प्रवास वगैरे करतोय. आणि खरंच मुंबईला लाभलेला हा समुद्रकिनारा म्हणजे ना मुंबईचा श्वास आहे. एवढं भारी वाटतं ना, एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये समुद्रकिनारी बीचवरती येऊन बसायला एवढं निवांत वाटतं. आता आपण इथे मनोरीला उतरणार आहे आणि तिकीट आपण आहे ना उतरल्यानंतरच काढणार आहे. तर इथे आहे ना एक नियम आहे, जे म्हणजे आहे ना गावची लोकं किंवा आजूबाजूची जवळची आहेत ना त्यांना तिकीट आहे ना इतरांपेक्षा कमी आहे. त्यामुळे आहे ना आमचं तिकीट आहे ना इतरांपेक्षा कमी होतं, म्हणजे सगळ्यांचं तिकीट पंधरा आहे, तर जे गावचे किंवा जे जवळचे आहे आसपासचे परिसरातले, तर त्यांचं दहा रुपये तिकीट होतं. त्यामुळे मम्मी पुढे गेली आणि मम्मी बोलली की आम्ही इथलेच राहतो आणि ना त्या लोकांना लगेच तिथली भाषा वगैरे असे लगेच समजून येते की हा बाबा हे आपल्या गावातलेच आहेत. मग मम्मीने तिकीट काढलं आणि त्यांनी आमचे पैसे घेतले टेन रुपीज आणि मग आम्ही पुढे जाणार होतो. तर बघा हा जो नजारा आहे ना किती छान असं वाटतात. इथे ना मासेमारीसाठी ज्या बोटी वगैरे आहेत ना त्या सगळ्या बांधून ठेवल्या होत्या आणि श्रीषाला नंतर आम्ही खाली सोडलं. श्रीषा एवढी पळत होती इकडे जाऊ का तिकडे जाऊ आणि खूप खुश होती. तिकीट काढून झाल्यानंतर मग आम्ही पुढे जाणार होतो. खरं तर आहे ना पॅगोडाला जाण्यासाठी म्हणजे जगातील सर्वात मोठं मी आधी सांगितल्याप्रमाणे डोम म्हणजेच पॅगोडा. पॅगोडाला जाण्यासाठी इथे आहे ना खूप ऑप्शन्स आहेत. एकतर आपण बाईक घेऊन जाऊ शकतो, सगळ्यात इझी ऑप्शन आहे. पण आम्ही जास्त होतो त्यामुळे बाईकवरती मावणार नव्हतो, म्हणून म्हटलं आपण बस किंवा ऑटोने जाऊया. पण बसची फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे, त्यामुळे आम्ही ऑटोने जाणार होतो. तर इथे बघा त्याआधी आम्हाला इथे आईस ॲपल दिसले, मग ते घेतले आणि आणि ऑटो करून आम्ही गेलो पॅगोडाला. तर इथे बघा जाता जाता आम्हाला मनोरी गाव दिसलं. खूप सुंदर असं असं वाटलं मुंबईमधून एवढ्या धावपळीच्या जीवनामधून आपण कुठेतरी असं लांब आलेलो आहे. आणि त्यानंतर आम्ही पोचलो पॅगोडाला. एवढं सुंदर दृश्य होतं ना. महाराष्ट्रातील सात आश्चर्यापैकी एक ग्लोबल विपसना जगातील सर्वात मोठं खंबारहित हे स्थळ आहे. आणि जे गेट आहे ना म्यानमार विपसना गेट, आणि त्याच्या आत गेल्यावरती येतो पॅगोडा. बघा किती सुंदर गेट आहे. हे गेट म्यानमारमध्ये बनवण्यात आलेलं आहे आणि पॅगोडा म्यानमारमधील गोल्डन पॅगोडाची प्रतिकृती आहे. तर आतमध्ये गेल्यावरती आहे ना सगळ्यात आधी आहे ना तिकडे चेकिंग झाली, कारण का तिथे आहे ना खाऊ वगैरे अलाव नाही आहे, फूड अलाव नाही आहे. पण तरी देखील आहे ना मुलांसाठी आहे ना त्यांनी थोडंसं फूड मला अलाव केलं होतं. खरंच ही आपल्याकडे खूप सुंदर गोष्ट आहे, कारण का जिथे लहान मुलं आहेत मी त्यांना रिक्वेस्ट केली की माझं बाळ रडेल म्हणून मला थोडंसं तरी खाऊ काहीतरी घेऊन जाऊन द्या. आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही काही कचरा वगैरे करू नका, कारण का क्लिनिंग खूप असते तिथे. तर हे आम्ही पूर्ण म्हणजे त्यांनी जसं सांगितलं आम्ही अजिबात तिथे काही घाण वगैरे म्हणजे कचरा वगैरे केला नाही आहे. मुलांनी थोडासा कचरा केला तो लगेचच मी पटकन उचलून घेतला. तर इथे आधी चेकिंग झाली आमची आणि त्यानंतर आम्ही पुढे गेलो. बघा किती सुंदर दृश्य आहे. इथे आल्यावरती असं वाटतं अरे नक्की आपण इथे मुंबईमध्येच आहोत का, कारण का समुद्राच्या पलीकडे ते धावपळीचं जीवन आणि ह्या बाजूला एवढं निवांत आणि शांतपणा, किती सुंदर वाटतं. आणि खरंच नजरेच्या कैदमध्ये ना हे दृश्य खरंच म्हणजे असं सतत असं इथे बघत नजर हटत नव्हती, एवढं सुंदर वाटतं. जर तुम्ही कधी मुंबईला गेलात तर तुम्ही नक्कीच जावा. आणि मुख्य म्हणजे एक गोष्ट सांगायची राहिली की इथे कुठलीही एंट्री फीस नाही आहे, अगदी फ्री आहे आणि तुम्ही कितीही वेळ देखील आतमध्ये थांबू शकता. तर इथे बघा सुंदर अशी इथे ना घंटा देखील होती.
त्यानंतर आम्ही आहे ना वरती गेलो. आता हे डोम एवढं मोठं आहे, त्याच्या आतमध्ये आठ हजारपेक्षा जास्त लोक विपसना करण्यासाठी बसू शकतात. खरं तर आम्हाला आतमध्ये जायचं होतं, पण काही कारणामुळे श्रीषा चिडचिड करत होते, त्यामुळे आम्ही गेलो नाही. कारण काय ना, तिथे लोकांना डिस्टर्ब नको म्हणून. पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आता जसं आम्ही वरती गेलो तशी श्रीषा इकडून तिकडे पळायला लागली. तिला एवढा आनंद झाला ना की कुठे जाऊ आणि कुठे नको असं झालं होतं. आणि तिला दिसला तिचा फेवरेट हातीराजा. आता हातीराजाला बघायला गेली आतमध्ये आणि हां, आजीने सांगितल्याप्रमाणे हातीराजाच्या पाया देखील पडली हा ती. आता पॅगोडाला आहे ना जवळजवळ पंचवीस स्पॉट आहेत आणि त्याची माहिती देखील त्याच्या शेजारीच आहे. त्यामुळे आपल्याला आहे ना व्यवस्थितरित्या आहे ना पूर्ण अशी माहिती भेटते आणि आहे ना एक्सप्लोअर करायला मदत भेटते. तर मुलांसाठी इथे आहे ना एक छान असा प्ले एरिया होता आणि खरंच तिथे जाऊन खूप छान वाटत होता. स्वरूप गेले गेले एवढा खुश झाला होता आणि स्वरूपच्या मागे आजी होती. तर बघा इथे आहे ना स्वरूप आहे ना खेळायला गेला होता आणि आम्ही त्याला सारखं शोधत होतो स्वरूप गेला आहे कुठे म्हणून. तर इथे आहे ना एक झोपाळा देखील होता आणि तिथं मला आणि श्रीषाला देखील बसायचं होतं. तर आम्ही दोघं बसलो आणि स्वरूप आणि आजी एका दुसऱ्या ठिकाणी होतो, म्हणजे आम्हाला तिघांना देखील सगळ्यांना मिळून बसायचं होतं. छान व्हिडिओ फोटो काढायचा होता. पण स्वरूपला असे वेगवेगळे गेम्स खेळण्यामध्ये एवढा इंटरेस्ट होता त्यामुळे, आणि आजी फक्त त्याच्यावरती लक्ष देत होती, बाबा कुठे जातोय का, पडणार वगैरे नाही आहे. त्यामुळे असा हा फॅमिलीचा आम्हाला व्हिडिओ किंवा फोटो काढायचा होता तो राहून गेला. म्हटलं ठीक आहे. त्यानंतर पप्पा आणि श्रीषा थोडा वेळ बसले आणि हे बघा तिथे नंबर लागले होते. आम्ही उठल्यानंतर लगेचच सगळ्या मुली आल्या आणि त्यांनीच आमचा छान व्हिडिओ आणि फोटो काढला होता. आणि मग आता आम्ही चाललो आहे दादाला शोधायला. तर दादा एवढा खुश झालेला आहे, त्या दादाला स्लाईड, सीसॉ वगैरे काही गेम नको, त्याला फक्त बघा आता कुठला गेम खेळतोय. म्हणजे मुलांना ना असे गेम आवडतात, फक्त कुठेतरी चढायचं, उड्या मारायचे, सगळे स्वरूपला असे गेम आवडतात. तर इथे बघा तो गेम खेळत होता आणि मम्मी ते बसली होती, गरम होत होता म्हणून आहे ना त्यांनी त्याचा शर्ट काढला आणि आजीला म्हटलं आजी तू घे, कारण की ना एक दोन वाजले होते आणि मुंबईमध्ये दुपारी खरंच खूप गरम व्हायला लागलं होतं.
तर आता इथे दादा खेळतोय म्हणून आहे ना पप्पा आहे ना एकटेच श्रीषाला खेळवतात. मग दादाला थोडंसं सांगितलं, दादा तू पण खेळ ना श्रीषाबरोबर. मग हे बघा दोघेसे छान असे बहीण भाऊ छान खेळतात. श्रीषा पडेल का काय म्हणून पप्पा तिला मागे सपोर्ट करतात. आणि ते श्रीषाला नंतर एवढे गेम आवडले ना, नंतर ती बाहेरच निघे ना. आणि त्यानंतर म्हटलं आपण चला आता खूप बराच टाईम झालेला आहे. आणि इथे बघा एक छान असं मस्तपैकी हे पॅगोडामध्ये आतमध्ये आहे ना आठ ते नऊ हजारापेक्षा जास्त लोकं विपसना करण्यासाठी बसू शकतात, एवढं मोठं हे पॅगोडा आहे. तर बघा इथे ना गुरुभवन आहे आणि एवढं सुंदर वाटत होतं ना, खरंच खूपच सुंदर होतं. त्यानंतर आम्ही आहे ना खाली आलो आणि खाली म्हटलं एक छोटंसं गार्डन आहे, म्हटलं थोडा वेळ तिकडे बसावं आणि मुलं थोडा वेळ खेळतील म्हटलं सावलीला वगैरे. तर तिथे आहे ना बघा हा एक खूप सुंदर असं दृश्य, मागे बीच होता आणि इथे असं गोल्डन आणि वरून सूर्याचा प्रकाश पडत होता ना, त्यामुळे एवढं भारी असं चमकत होतं ना, खूपच छान असं शाईन करत होतं ते, किती सुंदर वाटत होतं. तर त्यानंतर आम्ही खाली गेलो आणि खाली गेल्यानंतर म्हटलं थोडा वेळ ती आधी पूर्ण बघितलं आणि कॅफेटेरिया पण होता. आम्हाला माहीत नव्हतं इथे कॅफेटेरिया आहे म्हणून, तर आम्ही थोडंसं खाऊ घेऊन गेलो होतो. तर म्हटलं गार्डनमध्ये थोडा वेळ बसूया, मुलांना थोडंसं खायला घालूया, म्हणजे जेणेकरून आपण पुढच्या प्रवासाला ला लागूया, कारण का अजून अर्धा एक तास लागणार होता. खरं तर माझ्या मुंबईच्या घरापासून ते पॅगोडा ह्याचं डिस्टन्स एक नऊ किलोमीटर आहे, जर आपण बोटीतला प्रवास सोडला तर, कारण का आम्हाला मार्वे बीचला यायला अर्धा किलोमीटर आणि मनोरी ते पॅगोडा हे साडेआठ किलोमीटर एवढंच अंतर आहे. तर हे ना पप्पांना एवढा घाम आला होता, त्यांनी आधी पहिलं स्वतःला असं फ्रेश केलं आणि मग मुलांना थोडा वेळ खेळलं, कारण का त्यांना मुंबईचं जी गरमी आहे ती सहन होत नव्हती, त्यामुळे आम्ही परत गेलो. तर इथे बघा गे जाता क्षणी आहे ना गेटवरती बस देखील आली होती. बहुतेक ही बस आहे ना भाईंदर ते एसलवड अशी बस होती, म्हणजे कोणी जर अगर तिथून जर येत असाल तर त्यांच्यासाठी अगदी पॅगोडाच्या गेटपर्यंत बस येत होती. तर त्यानंतर म्हटलं आम्ही आमच्या आल्या आल्या प्रवासानेच म्हटलं आता पुढे भाईंदरला वगैरे तिथे जायला नको, ते खूप लांब पडतंय, म्हणून जसं आपण आलो तसंच जाऊया, ते इझी आहे. मुलं देखील रडायला लागले होते आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला परत ट्रॅव्हलिंग करायचं होतं. तर इथे ना घोडागाडी दिसली होती, म्हणून स्वरूपला आहे ना त्या काकांना सांगितलं स्वरूपला थोडा वेळ बसायचं आहे, आणि ते बोलले हा बसवा ना, काही हरकत नाही. मग थोडा वेळ बसवलं आणि हे बघा जाता जाता परत आईस ॲपल दिसले, मग एक डझन घेतले, कारण का हे पुण्यामध्ये भेटत नाही, हे आम्ही खूप मिस करतो. आणि स्वरूपला आणि त्याच्या पप्पांना आणि मला देखील खूप आवडतं. श्रीषा झोपली होती कंटाळून, तर आईस ॲपल घेतले आणि बोट निघणारच काय म्हटलं आता बोट मिस व्हायला नको, आम्ही त्यामुळे आहे ना पळत पळत गेलो. तिकीट काढलं पटकन आणि म्हटलं हे बघा एवढं छान व्ह्यू होता ना असा हा समुद्र आणि आहे ना पाऊस पडेल का काय असं वातावरण झालेलं, खूपच छान हे दृश्य होतं. आणि बोट मिस होऊ नये म्हणून आम्ही पटकन गेलो आणि घरी गेल्यानंतर जे आईस ॲपल होते ते आम्ही खाल्ले आणि स्वरूपला आणि स्वरूपच्या पप्पांना खूप असं गरम होत होतं म्हणून त्यांनी आहे ना कुल्फी वगैरे आणली होती. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
हा असले खूप.